राज्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्राकडे soyabean खरेदीची मुदत वाढून मिळावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. यावर्षी 11.25 लाख टन soyabean ची खरेदी झाली. soyabean ठेवायला शासकीय गोदामात जागा नसून खासगी गोदामांची मागणी करण्यात आली आहे. खरीपाचा सर्व माल या खासगी गोदामात ठेवण्यासाठी प्रयत्नशील असून soyabean खरेदीत काही व्यापाऱ्यांनी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला असून त्यांची सखोल चौकशी सुरू असल्याची माहिती मंत्री रावल यांनी दिली.
आता आम्ही केंद्राकडे मागितलेलं आहे, आमच्याकडे soyabean 11.25 लाख टन हे खरेदी झालेलं आहे. केंद्राकडे आम्ही विनंती केली आहे की soyabean खरेदीची मुदत आम्हाला वाढवून द्यावी. गोडाऊनची परिस्थिती थोडी बिकट आहे आणि त्याच्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल हा प्रयत्न आमचा चालू आहे. काही व्यापारी सुद्धा याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेतात, त्याची सखोल चौकशी सुद्धा करण्याची सूचना मी विभागाला दिलेली आहे. परंतु सामान्य शेतकरी त्याला न्याय कसा मिळू शकेल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.